सर्वांना नमस्कार. सुरमय मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपले हे चॅनल तुम्ही बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला अशाच या आपल्या मुंबई वारीमधले नवीन नवीन व्हिडिओ आणि अपडेट येत राहतील आपल्या सुरमय मराठी चॅनलवर. आता आपण आहे खुटा फाट्यापाशी. खुट्या फाट्यामध्ये आपण ड्रोनच्या साह्याने आणि या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की कॅमेऱ्यात पहा, नऊ ते दहा किलोमीटरची लाईन ही पूर्ण आपल्याला दिसते. सर्व मराठा, गरजवंत मराठा या मो आपल्या या पूर्ण दृश्यामध्ये तुम्हाला दिसत आहे. कोणी मोटरसायकलवर दिसत आहे, कोणी ट्रकमध्ये आहे, कोणी पिकअपमध्ये आहे, कोणी ट्रॅक्टरमध्ये आहे. आणि आपण जर बघितलं तर ही उत्साहपूर्त पूर् पूर्व गर्दी आहे आणि हे सर्व मुंबईला जायच्या दिशेने निघलेले आहे. संघर्षयोद्धा मनोज पाटील जरांगे यांच्या एका शब्दावर निघलेला हा समाज आहे आणि आपण बघू शकता की खूप मोठ्या संख्येने ही गर्दी निघालेली आहे. आणि आपण बघू शकता की नऊ ते दहा किलोमीटर तब्बल जास्त लाईन आहे आणि समोरसुद्धा गाड्या गेलेल्या आहे, समोरसुद्धा पुढं. आणि आणखीन तर आपण आता निघाल्यापासून बघू शकतो तर आणखीन पुढं समोर संध्याकाळपर्यंत खूप मोठी लाईन राहणार आहे. आणि आता येण्या जाण्यासाठी रस्तासुद्धा राहिलेला नाही. खूप मोठी गर्दी आहे, यामुळे कोणाला काही अडचणसुद्धा नाही आहे. सगळे व्यवस्थितरित्या आपल्या गाडीमध्ये बसून आहेत, कोणी पायी पायी चालत आहे. आणि असेच आपल्याला अपडेट राहण्यासाठी आपल्या सुरमय मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.